हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या वर्ष 2024मधील डिसेंबर महिना सुरू आहे. लवकरच 2024 हे वर्ष संपून 2025 या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष म्हटलं की आपली ओढ लागते ती म्हणजे नवीन वर्षातील पहिल्या सणाकडे, अर्थात मकर संक्रांतीच्या सणाकडे. तर या वर्षीची संक्रांत नक्की 14 जानेवारीला आहे की 15 जानेवारीला आहे, त्याचबरोबर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामं आपल्याला करायची आहे, कोणती कामं आपल्याला करायची नाही आहे, संक्रांती देवीचं वाहन, वस्त्र, शस्त्र, वय किती आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संक्रांती 2025ची योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता दी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याकडे सर्वच सण मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरे केले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या सणाला देखील खूप महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीत तो प्रवेश करत असतो. परंतु जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आणि ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशीच आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. मकर संक्रांत म्हणजे नवीन वर्षातील पहिला सण. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे असतात. खऱ्या अर्थानं आपलं मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं. पण बघा, हे जरी तेवढंच खरं आहे, पण आपण दैनंदिन जीवनामध्ये मात्र इंग्रजीच दिनदर्शिकेचा वापर करतो हे देखील विसरून चालणार नाही. मकर संक्रांत मराठी महिन्यांप्रमाणे दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यांचा जर विचार केला तर मकर संक्रांतीचा सण हा दरवर्षी जानेवारी महिन्यातच असतो. मकर संक्रांतीच्या सणाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला येतो आणि तेव्हाच आपण 14 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. तरी 2025मध्ये मकर संक्रांतीचा सण मंगळवारी म्हणजेच 14 जानेवारी 2025 रोजी असणार आहे. मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी आलेली आहे. 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. संक्रांत म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला त्या दिवशी वर्ज्य करायच्या असतात. तर आता मी तुम्हाला संक्रांत सांगणार आहे. तर संक्रांत सांगते ऐका. श्री गणेशाय नमः. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारणा व नक्षत्रा नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्व दिशेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेकडे ती पाहत आहे. आता संक्रांतीचं फल काय आहे ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू महाग होतात. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू संक्रांतीपासून महाग होतील आणि संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये आपण आपल्या परीने शक्य होईल ते दान नक्की करायचं आहे. नवे भांडे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती आपण दान द्यायचं आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला असते ती म्हणजे किंक्रांती. संक्रांती देवीने मकर संक्रांतीला किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले होते आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले होते. त्यामुळे पंचांगात हा दिवस संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे पंचांगामध्ये या दिवसाची नोंद करिदिन म्हणून केलेली असते. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो असं म्हटलं जातं. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. तुम्ही रक्तदान करू शकता, त्याचबरोबर वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान, तुम्ही जे काही दान करणार असाल ते तुम्हाला यथाशक्ती मोकळ्या मनाने आणि पवित्र मनाने दान करायचं आहे. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, भोगी म्हणजे संक्रांतीच्या एक दिवस अगोदर, बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी देखील सुगड पूजा केली जाते.
आपल्याकडे शक्यतो संक्रांतीच्या दिवशीच सुगड पूजा करत असतं. तर जी आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य द्यायचे म्हणजे सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच सूर्याला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला त्या पाण्यामध्ये लाल रंगाचं फूल देखील टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना, अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करून अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर
सूर्यदेवाची विशेष अशी पूजा आपल्याला करायची आहे, कारण त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते आणि आपलं आरोग्य देखील चांगलं आणि निरोगी राहतं. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दररोज सूर्याला नमस्कार करा, दररोज सूर्याला अर्घ्य देण्याचा प्रयत्न करा.
आता आपण बघूया की संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहे. संक्रांतीच्या काळात कठोर बोलणं टाळायचं आहे, घरामध्ये वादविवाद घालायचे नाहीये, कोणाशीही मतभेद करायचे नाही. तुमचा जर कोणाशी वादविवाद झालेला असेल, एखाद्या व्यक्तीशी तुम्ही बोलत नसाल तर त्या व्यक्तीशी देखील तुम्ही बोलायचं आहे. कारण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला फक्त या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करायचा आहे. संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला झाडं, गवत यांना हानी पोहोचेल असं वर्तन चुकूनही करायचं नाही आहे. या दिवशी धारा देखील काढायची नाही, म्हणजे दूध काढायचं नाही आहे. कोणालाही अपशब्द आपल्याकडून या दिवशी बोलण्यात जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. संक्रांतीचा महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे सुगड पूजा. तर सुगड पूजा कशी करायची, सुगड म्हणजे काय, एका घरात जर दोन स्त्रिया असतील तर किती सुगड, किती खण पूजायचे याबद्दलची देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. तोपर्यंत तुम्ही हा जो संक्रांतीचा व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष 2025मधील संक्रांत कशावर आहे, आपल्याला कोणती रंगाचे वस्त्र घालायचे नाही आहे, कोणत्या रंगाचे दागिने घालायचे नाही आहे, संक्रांत कशावर आलेली आहे, कोणती कामं या दिवशी वर्ज्य करायची आहे, अशी सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.